तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यात अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंट या संस्थेने बालविवाह रोखण्यासाठी धर्मगुरूंमध्ये जनजागृती मोहीम राबवली असून याला मोठा प्रतिसाद मिळाला आहे. अक्षय तृतीयेनिमित्त पंडित, मौलवी, पादरी, भिक्खू यांनी बालविवाह रोखण्याची जबाबदारी स्वीकारत त्याविरोधात शपथ घेतली आहे. जिल्ह्यातील मंदिर, मशिदींसमोर येथे बालविवाहास परवानगी नाही असे फलक लावण्यात आले आहे. J R C Just Rights for Children या देशातील दोनशे पन्नासहून अधिक संस्थांच्या नेटवर्कच्या माध्यमातून देशभरात बालविवाह मुक्त भारत मोहीम राबवली जात आहे. अस्मिता संस्थेच्या माध्यमातून दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस मध्ये जिल्ह्यात तीनशे त्रेचाळीस बालविवाह रोखण्यात आले. बालविवाह प्रतिबंध कायदा पी सी एम ए दोन हजार सहा नुसार बालविवाह करणे दंडनीय गुन्हा आहे आणि सहभागी प्रत्येकाला शिक्षा होऊ शकते. संस्थेच्या अध्यक्ष संगीता गायकवाड यांनी सांगितले की धर्मगुरूंच्या सहकार्यामुळे लवकरच बुलढाणा जिल्हा बालविवाह मुक्त होईल असा विश्वास आहे. काल दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी संस्थेचे बुलढाणा जिल्हा समन्वयक योगेश डांगे यांनी जळगाव जामोद येथील शासकीय विश्रामगृहात या संदर्भात एका बैठकीचे आयोजन केले होते. यावेळेस विनोद वानखडे, विनोद चिपडे, अमोल भगत, नागेश भटकर, अनिल भगत यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. MCN news मराठीकरिता उत्तम आगरकर, जळगाव.
अ, नमस्कार, माझं नाव अ, योगेश डांगे, जिल्हा समन्वयक, अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंट. अ, आज आपण ही जी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे, तर याचा मुख्य उद्देश हा आहे की आपल्याला अ, सर्व ज- जाती धर्मातील धर्मगुरूंना आव्हान करायचं आहे की त्यांनी कोणताही बालविवाह लावून देऊ नये व अ, कोणत्याही बालविवाहामध्ये सामील होऊ नये. आणि मला असं वाटते की जर अ, जे मेन आयोजक जे आपले ब- विवाहाचे असतात ते सर्व धर्मगुरूच असतात. धर्मगुरूंमुळेच विवाह हा संपन्न होत असतो आणि त्यांनी जर अ, याला आव्हान केलं तर कुठंतरी रातोरात बालविवाह नष्ट होण्यास सुरुवात होईल. आणि आज जे आपण काम करतो आहे तर त्यामुळे म्हणजे आपल्याला जो प्रचंड प्रमाणात जो प्रतिसाद धर्मगुरूंचा मिळालेला आहे, त्यामुळे मला असं वाटते की बुलढाणा जिल्हा हा बालविवाह मुक्त होऊ शकतो. अ, बस का?
अं, या संस्थेच्या वतीने आतापर्यंत बुलढाणा जिल्ह्यात तुम्ही किती बालविवाह रोखू शकता?
अ, आपण मागील अ, वर्षामध्ये म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये तीनशे त्रेचाळीस बालविवाह रोखलेले आहेत, ज्यामध्ये आपण पूर्ण कुटुंबापर्यंत पोहोचत आहे आणि कुटुंबाचं एक अंडरटेकिंग जे असतं ते आपण लिहून घेत आहे पालकांकडून की आमची मुलगी अठरा वर्षाची होईपर्यंत अथवा मुलगा एकवीस वर्षाचा होईपर्यंत आम्ही त्यांचा विवाह करणार नाही. आणि यासाठी आपण एक जनजागृती म्हणून हे जे आमचे सावधानचे जे पोस्टर आहे हे आपण प्रत्येक मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा, चर्च, बौद्ध विहार इथे आपण हे पोस्टर लावतो आहे की यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की या मंदिरामध्ये बालविवाह होत नाहीत. आणि जे धर्मगुरू आपले आहेत त्यांच्याकडून सुद्धा आपण हे म्हणून घेत आहोत की आम्ही कुठलाही बालविवाह लावून देणार नाही अथवा त्यामध्ये आम्ही सामील होणार नाही.
बालविवाह रोखण्यापेक्षा आधुनिक एक समाजात शिक्षणाचा अभाव आहे, त्यामुळे त्यांना एक शिक्षणाच्या माध्यमातून जनजागृती व्हावी यासाठी तुम्ही काय प्रयत्न करता?
आपण प्रत्येक समुदायापर्यंत पोहोचतो आहे आणि त्यांच्या वेगवेगळ्या गटांमध्ये त्यांची विभागणी करून त्यांच्यापर्यंत आपलं जे काही मार्गदर्शन आहे ते सांगतो आहे. आणि त्याचप्रमाणे समाजामध्ये आम्ही पाहतो की अजूनही जनजागृतीची आवश्यकता आहे. काही लोकांना अजूनही बालविवाह प्रतिबंधक कायदा जो आहे दोन हजार सहाचा याविषयी अजूनही माहिती नाही, तर ती माहिती सुद्धा आपण त्यांना देतो आहे की बा तुम्ही जर यामध्ये सामील झाले तर तुम्हाला यामध्ये दंडाची आणि गुन्ह्याची अशा दोन्ही प्रकारच्या शिक्षा तुम्हाला होऊ शकतात.
जिल्ह्यात बाल कामगार ही गंभीर समस्या आहे, यावर आजपर्यंत तुमची संस्था लगाम का नाही लावू शकत?
आम्ही आमच्या परीनं म्हणजे आम्हाला असं वाटतं की आम्ही मोठ्या प्रमाणात त्याला लगाम लावलेला आहे. मागे आपण राजूर ढाबा असेल, त्यानंतर नांदुऱ्याला इंडियन गॅरेज आहे, तर इथली मुलं सुद्धा आपण बालविवाह म्हणजे बाल कामगार मुक्त केलेली आहेत आणि त्यांना आपण जी आपली सी डब्ल्यू सी आहे म्हणजे बालकल्याण समिती त्यांच्या समोर हजर करून त्यांना बाल कामगार मुक्त केलेला आहे.
हे तुम्ही वर्षभराच्या दोन तालुका जिल्ह्यात कुठेतरी टक्केवारी विचार असाल तर मायनस मध्येच आहे. पण आज बालकामगार म्हणजे गंभीर समस्या आहे. प्रत्येक ठिकाणी बा हॉटेल असो, गावी असो, वीट भट्टे, प्रत्येक ठिकाणी बालकामगार दिसतात. तर याच्यासाठी काय प्रयत्न करतात? कुठेतरी तुमचे जे प्रयास आहे कुठेतरी सध्या कमी वाटते, एक वर्षातून एक दोन काळामध्ये खूप नसल्यासारखं होतं.
नाही, आपण काय करतो आहे की प्रत्येक वीट भट्टीपर्यंतही पोहोचतो आहे, त्यांच्या मालकांपर्यंत पोहोचतो आहे, त्यांना सुद्धा अवेअरनेसच्या माध्यमातून समजून सांगतो आहे की तुम्ही इथे कुठेही अठरा वर्षाच्या कमी अठरा वर्षाच्या कमी मुले ठेवू नका आणि शासन प्रशासनाच्या मदतीने जे लेबर डिपार्टमेंट म्हणजे कामगार विभाग जो आहे त्यांना सोबत नेऊन आपण त्यांनी सुद्धा एक हे बनवलेलं आहे की इथे बालमजूर काम करीत नाही, ते सुद्धा टॅग आपण त्यांच्या वीट भट्ट्यावर असेल, ढाब्यावर असेल, त्यानंतर हॉटेल्समध्ये हे आपण लावतो आहे की इथे कोणतेही बालमजूर काम करीत नाही.
त्या प्रकारचे फलक लावल्यामुळे काम इथं काम करत नाही असं वाटतं.
नाही, तसं नाही, परंतु आपण जिल्ह्यामध्ये कारवाई सुद्धा केलेला आहे आणि अठराशे साठ नुसार आणि जे जे ऍक्ट नुसार दोन्हीही एफ आय आर आपण एका एका मालकावर दाखल केलेले आहेत. त्यामुळे कुठंतरी त्याला प्रतिबंध आणि आज ढाबा मालक असतील, गॅरेजवाले असतील, यांच्या मनामध्ये कुठेतरी भीती निर्माण झालेली आहे किंवा शासन आणि प्रशासन याला प्रतिबंध करत आहे.
ज्या कुटुंबात एक कुटुंब प्रमुखच अस्तित्वात नाही अशा ठिकाणी जे स्वतःचा परिवाराचा उदरनिर्वाहासाठी चालवतात अशा बालकामगारातली तुम्ही काय मदत करू शकता?
असे जे काही बालमजूर आहेत की ज्यांचे पालक अस्तित्वात नाहीत, तर त्या पालकांना भेटून आपण सांगतो आहे की त्यांच्यासाठी एक शासकीय योजना आहे ज्याला आपण बालसंगोपन योजना असं म्हणतो आणि त्या मुलांना आपण समिती बालकल्याण समितीसमोर हजर करून त्या मुलाला बालसंगोपन योजनेचा लाभ शासनाकडून मिळवून देत आहे. त्याची जी किंमत आहे ती त्याला त्यांना दर महिन्याला बावीसशे चाळीस रुपये महिना मिळतो आणि दोन मुलं जर असली तर दोन मुलांना म्हणजे साडेचार हजार रुपयांची महिन्याकाठी मदत त्या कुटुंबाला मिळू शकते.